शेतकऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. राज्य सरकारने ऑगस्ट ते सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या दरम्यान झालेल्या अतिवृष्टी यामध्ये शेती पिकांसाठी चारशे सहा कोटी पन्नास लाख सदतीस हजार रुपयांच्या वितरणास ही मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये अकोला, बुलढाणा, वाशिम, जालना आणि हिंगोली जिल्हा या जिल्ह्यांचा समावेश आहे. याबाबतचा शासन निर्णय बुधवारी म्हणजेच तारीख पंधरा तारखेला जारी करण्यात आलेला आहे. यामध्ये अतिवृष्टी आणि पूरग्रस्त शेती पिकांच्या नुकसानीसाठी निविष्ट अनुदान स्वरूपामध्ये सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार हे मदत देण्यात येणार असल्याचे राज्य सरकारने स्पष्ट केलेले आहे. सत्तावीस मार्च दोन हजार तेवीसचा शासन निर्णय नेमका काय सांगतो, पूरग्रस्त शेतकऱ्यांना किती रुपयापर्यंत मदत मिळणार आहे, त्याचे दर हे काय ठरवलेले आहे. राज्य सरकारने शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याचा निर्णय हा जाहीर केला होता. त्या आश्वासनाचे काय झाले? खरं सरकार मदत सरकारने मदत सरकारने जाहीर केलेली आहे, याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमार्फत घेणार आहोत. शासन निर्णयानुसार पाच जिल्ह्यातील कोणत्या जिल्ह्यात किती रुपयाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे त्या संबंधित डिटेल माहिती आपल्या या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहोत. त्यामुळे आपला जिल्हा यामध्ये आहे का हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. अमरावती विभागातील अकोला या जिल्ह्याचा समावेश यामध्ये आहे. एक लाख वीस हजार चारशे सहासष्ट बाधित शेतकऱ्यांना एक्क्याण्णव कोटी बारा लाख अठ्ठावन्न हजार रुपयाचा निधी हा मंजूर करण्यात आलेला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्याच्या नुकसानीपोटी चार लाख चार हजार नऊशे आठ शेतकरी संख्या असून त्या शेतकऱ्यांना दोनशे एकोणनव्वद कोटी सत्तावीस लाख अठ्ठावीस हजार इतका निधी बाधित शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. वाशिम जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीपोटी यामध्ये चार कोटी चार लाख पाचशे पंचेचाळीस शेतकरी संख्या असून यांना चौतीस कोटी चौसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार इतका निधी हा वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. छत्रपती संभाजीनगर या विभागातील कोणकोणते जिल्हे आहेत ते देखील आपण डिटेल माहिती समोर बघणार आहोत. यामध्ये कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती लाख रुपयापर्यंत मिद मदत मिळेल त्याबद्दलची संपूर्ण डिटेल माहिती आपण समोर बघूया. जालना जिल्ह्यातील ऑगस्ट महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीपोटी यामध्ये एक हजार आठशे सत्तावीस शेतकऱ्यांना शहाण्णव हेक्टर हे क्षेत्र पूर परिस्थितीमुळे बाधित झालेले आहे. तर त्या त्र्याऐंशी लाख चौऱ्याऐंशी हजार इतका निधी हा जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे. आणि शेवटचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यातील सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या नुकसानीपोटी एक लाख पाच हजार एकशे वीस शेतकरी संख्या असून पंचावन्न हजार तीनशे बहात्तर हेक्टर क्षेत्र हे बाधित झालेलं आहे. यामध्ये चौसष्ट लाख एकसष्ट हजार इतका निधी हा चौसष्ट कोटी एकसष्ट लाख त्र्याऐंशी हजार इतका निधी मंजूर करण्यात आलेला आहे. संपूर्ण डिटेल माहिती पुढील जे जशी जी आर हा शासन निर्णय निर्गमित होईल त्या संदर्भात शेतकऱ्यांविषयी माहिती आपण या चॅनलमार्फत देत राहू. तोपर्यंत धन्यवाद.